नमस्कार शिक्षक मित्रांनो, New Knowledge Hub या शिक्षणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. जिल्हा परिषद शिक्षकासाठी होणारी केंद्रप्रमुख परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. त्या परीक्षेच्या संदर्भात केंद्रप्रमुख परीक्षेसाठी अभ्यासक्रम कोणता असणार आहे किंवा त्या अभ्यासक्रमातील घटकांची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. केंद्रप्रमुख परीक्षा ही प्रामुख्याने दोनशे गुणांसाठी दोनशे गुणांसाठी आणि दोनशे प्रश्न या परीक्षेमध्ये आपल्याला असणार आहेत. तर त्यामध्ये केंद्रप्रमुख परीक्षा ही विभाग एक आणि विभाग दोनच्या माध्यमातून आपल्याला द्यावी लागणार आहे. त्यामध्ये पहिला पेपर बुद्धिमत्ता व अभियोग्यतेचा असणार आहे, तर दुसरा पेपर शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नव विचार प्रवाह यांच्या संदर्भात असणार आहे. पहिल्या पेपरसाठी शंभर प्रश्न शंभर गुण असणार आहेत, दुसऱ्या पेपरसाठी शंभर प्रश्न शंभर गुण असणार आहेत. असे एकंदरीत दोनशे गुणांची ही परीक्षा एक ते पाच डिसेंबरच्या आसपास आपल्या दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. तर बुद्धिमत्ता व अभियोग्यतेमध्ये कोणते घटक असणार आहेत त्या घटकाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर पहा, बुद्धिमत्ता व अभियोग्यतेमध्ये सर्वात महत्त्वाचं तीन घटक आपल्याला दिसतात. एक आहे गणित, दुसरा आहे मराठी भाषा किंवा मराठी, आणि तिसरा घटक जो आहे इंग्रजी. हे तीन घटक इथं दिसते बघा, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी आणि गणितीय चाचणी, म्हणजे तीन घटक हे प्रामुख्याने असणार आहेत पेपर एकमध्ये. तर त्यानंतर बुद्धिम अभियोग्यतेवर प्रश्न याच्या माध्यमातून आपल्याला विचारले जातील. अभियोग्यता म्हणजे काय, ते शिक्षक अभियोग्यता म्हणजे काय, तर एखादं कौशल्य कलाकृती शिकण्यासाठी कोणते गुण आपल्यामध्ये असायला पाहिजे त्याला आपण अभियोग्यता असं म्हणत असतो. तर गणित, भाषा, मराठी, भाषिक क्षमता, इंग्रजी हे सोडून हे झाले तीन विषय. हे सोडून अवकाशीय क्षमता, कल आवड समायोजन आणि व्यक्तिमत्व. आता या अवकाशीय क्षमता हा बुद्धिमत्त बुद्धिमत्तेच्या संदर्भातला विषय झाला, आणि कल आवड समायोजन आणि व्यक्तिमत्व हे शिक्षकाच्या एकूण D Ed B Ed M एडला आपण काय काय शिकलो याच्या संदर्भात किंवा शिक्षक म्हणून आपली भूमिका शाळा शाळा स्तरावर कशी असते, कोणकोणत्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं याच्या संदर्भात याच्या कल आवड समायोजन मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून या घटकावर प्रश्न येणार आहेत. हे इथं आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हा झाला एक अभियोग्यतेचा घटक म्हणू आपण याला, आणि दुसरा आहे तो बुद्धिमत्तेचा. तर बुद्धिमत्ता हा घटक आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क अनु अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी घटक यामध्ये असणार आहेत. तर आता इथं लक्षात ठेवायचं आहे की अभियोग्यतेचे घटक वेगळे आहेत आणि बुद्धिमत्तेचे घटक अभ्यासक्रमात वेगळे आहेत. तर प्रत्येक घटकाला वेगवेगळे वेटेज असल्यामुळं आपण याचा वेगवेगळा अभ्यास करावा लागणार आहे. त्यामुळे शंभर प्रश्न जे येणार आहेत तर अभियोग्यतेवर एक साठ टक्के प्रश्न असतील आणि बुद्धिमत्तेवर चाळीस टक्के प्रश्न असतील. इथं हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानुसार प्रश्नपत्रिका पेपर एक असू शकतो I B S I B P एसच्या पॅटर्ननुसार. त्यामुळे हा झाला शंभर मार्काचा पहिला पेपर. आता आपण दुसरा पेपर काय असणार आहे आणि दुसरा पेपरमध्ये कोणकोणते घटक असणार आहेत, उपघटक असणार आहेत. तर दुसऱ्या पेपरचं आपल्याला प्रामुख्यानं नाव आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार प्रवाह. या अंतर्गत या पेपर दोन अंतर्गत आपल्याला एकूण सहा घटक दिलेले आहेत. बघा, सहा उपघटक आहेत. किती आहेत? सहा उपघटक आहेत आणि त्यांना गुणांचं म्हणजे मार्काचं वेगवेगळं डिवायडेशनसुद्धा आहे. वेगवेगळे किती कोणता घटक किती मार्काला येणार आहे याच्या संबंधीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकाशी संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय. राज्यघटनेमध्ये शिक्षणासंदर्भात काय काय कायदे केलेले आहेत, या म्हणजे राज्यघटनेचे शिक्षणाच्या दृष्टीनं किंवा शिक्षणामध्ये घटनेच्या दृष्टीनं काय काय कायदे केलेले आहेत ते दहा मार्काला आपल्याला परीक्षेला येणार आहेत दहा गुणांसाठी. तर बघा, याच्यामध्ये पण परत आता पाच घटक दिलेले आहेत आपल्याला. एक हे पहा, अ भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदीची कलमांची माहिती अद्ययावत दुरुस्त्यांसह. राज्यघटनेतले महत्त्वाचे शिक्षणविषयक कलम कोणते आहेत, जसं की एकवीस ए, पंचेचाळीस, एकावन्न ए असे जे कलमं आहेत त्याचा अभ्याससुद्धा आपल्याला राज्यघटनेच्या दृष्टीनं किंवा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती असेल त्याच्या संदर्भातसुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे या घटक अ मध्ये. आता बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ, आर टी दोन हजार नऊ, हे तर माहीतच आहे सगळ्यांना. आर टी दोन हजार नऊचा अभ्यास करावा लागेल या घटकाअंतर्गत. आता हे घटक पाच घटक दिसतात आपल्याला, दहा गुण आहे म्हणजे प्रत्येक घटकाला दोन गुणाचं वेटेज असणार आहे. तर आर टी दोन हजार नऊ आणि दुसऱ्या याच्यामध्ये महत्त्वाचं आहे सदर अधिनियमातील महाराष्ट्र राज्य नियमावली दोन हजार अकरा अद्ययावत दुरुस्त्यासह विश्लेषण, बलस्थाने व अडचणी. एक लक्षात घ्यायचं आहे की भा महाराष्ट्राने जो आर टी दोन हजार नऊ एक एप्रिल दोन हजार दहा रोजी सग भारत देशामध्ये लागू लागू झाला, तसा आपल्या राज्याने जशाला तसा स्वीकारला नाही.
त्यामध्ये काही दुरुस्त्या केलेल्या आहेत आणि त्याला नाव पण आहे महाराष्ट्राचा बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिनियम दोन हजार अकरा. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. त्याचासुद्धा वेगळा अभ्यास थोडासा करावा लागणार आहे. त्यानंतर क घटक आहे बालक हक बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच, बाल हक बाल संरक्षण सुरक्षा चालू भय आणि चिंता, चालू भय चिं आणि चिंता. तर बाल हक्क संरक्षण कायद्यामध्ये दोन हजार पाचचाच आहे तो. आणि बाल हक्क संरक्षण आयोग राज्य आयोग आहे आणि केंद्राचा पण आयोग आहे, त्याचा बी आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. विद्यार्थी लाभाच्या कोणकोणत्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या कोणत्या, राज्य शासनाच्या कोणत्या, शिष्यवृत्ती कोणत्या मिळतात, सहा ते आठला शिष्यवृत्त्या कोणत्या आहेत, एक ते पाचला शिष्यवृत्त्या कोणत्या आहेत, याचा पण आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. विशेष गरजा असणारी व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी विविध योजना कोणकोणत्या आहेत, अल्पसंख्याकचे घटक कोणते आहेत, विशेष गरजा असणारी बालकं ज्याला आपण सी डब्ल्यू एस एन म्हणतो किंवा पी डब्ल्यू डी असं पण म्हणतो, तर त्याचासुद्धा या या पहिल्या उपघटकामध्ये आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. म्हणजे पहिला एकंदरीत उपघटक आहे दहा गुणांसाठी, इथं एक लक्षात ठेवायचे. त्यानंतर पाहू शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था. जवळपास मला वाटतं इथं सोळा संस्था दिलेल्या आहेत त्यांनी. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा संस्था आहेत. तर बघा, UNICEF, N C E R T, N U P E P A, NUEPA ज्याला आपण म्हणतो, N C T N C T ही पण संस्था आहे आपल्याला. त्यानंतर C C R T, TISS, Tata Institute of Social Science, T F I R, Homi Bhabha Centre for Centre of Science Education, R T E, EFLU, M P S P, M S C R T, MIPA, S I S I, D I C P D म्हणजे डाएट, राज्य आंग्ल भाषा छत्रपती संभाजीनगर, याचाही आपल्याला इथं अभ्यास करावा लागणार आहे. तर इथं लक्षात घ्यायचं आहे की शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या आता आपण पाहतोय, तर त्यामध्ये या ज्या संस्था आहेत ते एक पंधरा सोळा संस्था दिसतात आणि गुण तर दहाच आहेत. म्हणजेच दोन संस्था एक मार्काला या हिशोबाने चलत केलं तर आपल्याला, किंवा काही महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत जसं की UNICEF, N C E R T, NUEPA, आणि एन सी टी ह्या संघटना दोन दोन मार्काला आपल्याला परीक्षेला येऊ शकतात. बाकी एक एक मार्काला किंवा दोन संघटनेमध्ये एक मार्क असे प्रश्नसुद्धा आपल्याला विचारू शकतात. त्यामुळं दहा गुणासाठी हा प्रश्न आहे. इथे एक लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा घटक शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना, त्यांचे कार्य, त्यांची स्थापना, त्यांनी भारतात कामाला कधी सुरुवात केली, कोणकोणती कामं आहेत, या संदर्भात डि इत्यंभूत माहिती आपल्याला घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिसरा घटक आहे, आतापर्यंतचे दोन घटक दहा दहा मार्काला झाले, पण तिसरा घटक आपल्याला दिसतो माहिती तंत्रज्ञानाचा वापर आणि प्रॅक्टिकल, पंधरा गुणांसाठी. बघा आता इंटरनेटचा प्रभावी वापर, शाळा स्तरावर युती माहिती भरणे, शासनाच्या उप उपलब्ध पोर्टल वरील माहिती वापराचे सामान्य ज्ञान, सरळ युडायस, संगणक वापराविषयीचे ज्ञान, माहितीचे विश्लेषण, शाळा स्तरावरील अंदाजपत्रक व हिशोब. आता हे शाळेत आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे कामच करत असतो. इंटरनेटचा प्रभावी वापर याच्यामध्ये आपल्याला शाळेचे घटक सोडून बाहेरच्या जे आपले यूट्यूब आहे, फेसबुक आहे किंवा वेगवेगळे ब्राउझर आहेत, मॉजिला फायरफॉक्स असो, ओपेरा मिनी असो, यांचा वापर शिक्षणामध्ये कसा करतो आपण, किंवा दीक्षा ॲप किंवा जे चौतीस डी टी एच स्वयंप्रभा चॅनल आहेत शिक्षणाच्या संदर्भात, स्वयं या संदर्भात आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे. शाळा स्तरावर जे आपण माहिती भरत असतो, विविध माहिती, ती माहिती, त्याचं ज्ञान, शासनाचे उपलब्ध पोर्टल जसं की सरळ आहे, युडायस आहे, युडायस हा जो क्रमांक असतो आपला, आहे की नाही. आता पहिले दोन क्रमांक काय सांगतात, राज्य सांगतात, दुसरे दोन क्रमांक काय सांगतात, जिल्हा सांगतात, तिसरे दोन क्रमांक काय सांगतात, तालुका सांगतात, आणि तीन क्रमांक काय सांगतात, हे एखाद्या गावाविषयी माहिती सांगतात. गावाविषयी म्हणजे महसुली गाव, हे तीन क्रमांक झाले त्याचे, किती, तीन. आणि शेवटचे दोन काय सांगतात, त्या गावातली ही शाळा कितवी आहे. तर हे सगळं आपल्याला सरळ, सरळचा लाँग फॉर्म, सरळवर कशा संदर्भात माहिती असते, संगणक वापराविषयीचे ज्ञान, माहितीचे विश्लेषण, डी आय म्हणतो आपण त्याला, डाटा इंटरप्रिटेशन, शाळा स्तरावर अंदाजपत्रक व हिशोब. आपण शाळा स्तरावर बरेचसे फॉर्म आता ऑनलाईन भरत असतो, त्याच्या संदर्भात सुद्धा पंधरा गुणांसाठी हा घटक असणार आहे, हे इथं लक्षात ठेवायचं. आता मार्काचं वेटेज लक्षात ठेवूनच अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर बघा अभ्यासक्रम मूल्यमापन व अध्ययन अध्यापन पद्धती, हे आता जे आपण हा घटक आपल्याला थोडं तुलनेनं सोपा जाऊ शकतो, कारण यामध्ये आपण डी एड बी एडला शिकलेलंच असतो, आहे की नाही. तर या संदर्भात पूर्व प्राथमिक ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम, हे आपल्याला एकदा वाचून घेणं भाग आहे. अध्ययन निष्पत्तीतील उणिवा, अध्ययन निष्पत्ती अगोदर माहीत असणं महत्त्वाचं आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन C C E, C C ईची माहिती, कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह एज्युकेशन. ज्या संस्था आहेत, प्रश्न निर्मिती, स्वाध्याय कौशल्य, असर, न्यास, पिसा आहे की नाही, असर या ज्या संस्था आहेत, असर रिपोर्ट, प्रथम नावाची संस्था, नॅस, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे, पिसा, हे सगळं आपल्याला या पंधरा मार्कासाठी येणार आहे. हे पण मार्काचं वेटेज इथं लक्षात ठेवणं महत्त्वाचं ठरणार आहे. निकालासंदर्भाची कामे किंवा एखाद्या वर्गाला किती वेटेज आकारिकला आहे, किती वेटेज संकलित मूल्यमापन चाचणीला आहे. त्यानंतर पुन्हा आला बघा सगळ्यात महत्त्वाचा विषय विषय आणि सर्वात जास्त मार्काला असणारा. आतापर्यंत आपण पाहितले दहा मार्क दहा मार्क, पण आता जो घटक आहे तो वीस मार्कासाठी आहे, महत्त्वपूर्ण घटक असणार आहे नक्कीच. तर या संदर्भात आपण माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन, घटकाचं नाव आहे पाचवा, उपघटक पाचवा आहे माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन. विश्लेषण डी आय, डाटा इंटरप्रिटेशन आणि मूल्यमापन. डाटा दिलेला असणार आणि त्यावर आधारित प्रश्न विचारून आपल्याला किंवा शिक्षणाच्या संदर्भात, शाळेच्या संदर्भात, आपल्या डिपार्टमेंटच्या संदर्भात माहिती कशी कलेक्ट करतात, कसं त्याचा संग्रह होतो आणि त्याचं विश्लेषण कसं करतात, कोणती माहिती कशासाठी असते की त्याचं विश्लेषण करण्यासाठी, तर आपल्यालाही ते जमलं पाहिजे. प्राप्त माहितीचे विश्लेषण करता आलं पाहिजे. शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता आलं, परत तेच आहे बघा. असर न्यास पी एस एम, एखादी शाळा असरमध्ये आपला जिल्हा कितवा आहे, नॅसमध्ये आपण कोणत्या सर चाचण्या कोणत्या होत्या, पी एस एम जो की पंधरा सोळाला कार्यक्रम सुरू झाला, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, लक्षात ठेवायचं. P S M, NAS, national national achievement survey, ASER, annual status of education report, या शाळांचे निकाल माहितीचे विश्लेषण करतात. जिल्ह्यात आपली कितवी, राज्यात कितवी, तालुक्यात कितवी, केंद्रात कितवी. संप्रेषण कौशल्य, पुन्हा एकदा वेगळा घटक आला बघा. आता किती मार्काला आहे संप्रेषण कौशल्य? पंधरा मार्काला हा घटक आहे. समाज संपर्काची साधने, आता बघा वीस गुणासाठी हा समाज संपर्काची विविध साधने. आता समाज संपर्काची साधने I C टीच्या संदर्भात आपण लक्षात ठेवायची. आता काही आपण पत्रव्यवहार करून काही संपर्क एकमेकाला करत नाहीत किंवा विद्यार्थ्याला करत नाही. शाळेत प्रत्येकाच्या विद्यार्थ्याचे प्रत्येक वर्गाचे आपण ग्रुप केलेले आहेत. व्हॉट्सॲपची निर्मिती, फेसबुकची निर्मिती, यूट्यूबची निर्मिती किंवा आणखीन हे सोडून समाज सर्व इंस्टाग्राम असेल, याच्या संदर्भात पण आपल्याला माहिती कोणी निर्माण केलं, कधी निर्माण केलं, ग्रुप कसे बनवता येतात, ब्रॉडकास्ट काय आहे, I T I C T information communication टेक्नॉलॉजीच्या संदर्भात समाज संपर्काची साधने, Facebook, Twitter Facebook Twitter WhatsApp याचे निर्माते कोण, याच्या संदर्भात आपल्याला प्रश्न I C टीच्या संदर्भात पंधरा गुणासाठी असणार आहे. एवढं या I C टीला महत्त्वाचं स्थान आहे, हे इथं आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतरचा घटक आपल्याला दिसतोय, शेवटचा घटक आहे विषयनिहाय आशयज्ञान आशयज्ञान विषय निहाय. आणि इथे एक सांगायची गोष्ट आणखी म्हणजे संप्रेषण कौशल्य म्हणतात बघा, संप्रेषण कौशल्य. आता बघा, बऱ्याचशा माध्यमातून आपण बऱ्याचशा याद्या, बरेचसे पत्र, शासनाचे विविध पत्र किंवा आपल्या जिल्ह्याच्या शिक्षण विभागाचे पत्र, राज्य शासनाचे पत्र, एस सी आर टीचे पत्र, एम सी आर टीचे पत्र, परत लेटर्स आपल्याला येतात आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो. संप्रेषणच आहे ते एक प्रकारचं. कसं एखाद्या वरिष्ठांनी कनिष्ठांना दिलेला आदेश, एस सी आर टीनं जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेलं पत्र ते आपण पाहू शकतो. म्हणजे किंवा शिक्षण अधिकाऱ्यांना सहज व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून ते सहज आपल्याला पाहता येतं. याला संप्रेषण कौशल्य म्हणायचं. ही समाज संपर्काची साधनं असणार आहेत. त्यामुळे या घटकालासुद्धा पंधरा मार्क आहेत, कमी नाहीत. याचासुद्धा वेगळा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. त्यानंतर बघा, उपघटक क्रमांक सहा, विषयनिहाय आशयज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशयज्ञान. इथं महत्त्वाचा घटक इथं लक्षात ठेवायचा आहे, इंग्रजी विषयाचे आशयज्ञान. इंग्रजीला थोडं वेटेज यांनी जास्त दिलेलं आहे. बाकीच्या विषयात तीन घटकाचं डिवायडेशन केलं आहे, पण इंग्रजी विषय हा त्यांनी हेडिंगमध्येच टाकलेला आहे अभ्यासक्रमामध्ये, I B P एसच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जो आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे, ते इंग्रजी विषयाचं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. सामान्य ज्ञान पण दिले, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या चालू घडामोडी आणि विशेषतः शैक्षणिक बाबी ह्या जो घटक आहे हा थोडासा पंधरा गुणाला आपल्याला विचारलेला असल्यामुळं याचं डिवायडेशन आपल्याला करता येणं महत्त्वाचं आहे. आणि पुन्हा पहिल्याच अमध्ये त्यांनी मराठी, गणित, विज्ञान, भूगोल, इंग्रजी भूगोल, इतिहास माध्यमिक स्तरापर्यंत विषयाचे नाव, म्हणजे एकंदरीत सर्वच आपला प्रायमरी लेवलचा इथं सिलेबस असणार आहे. आणि अद्ययावत अपडेटसह हे इथं लक्षात घ्यायचं आहे. चालू घडामोडी, शैक्षणिक बाबी, क्रीडाविषयक घडामोडी अशा पद्धतीनं बघा आपण हे सहा घटक आणि विभाग पहिला वेगळाच घटक, विभाग एक मध्ये जे घटक आहेत ते प्रामुख्याने आपण दोनच घटक पाहितले विभागमध्ये, अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमत्ता चाचणी, वेगळं केलं याला. हे दोन घटक पहिल्या पेपरमध्ये आणि विभाग दोनमध्ये दुसऱ्या पेपरमध्ये जे घटक आहेत आपण बघा, हे दहा गुणासाठी भारतीय राज्यातील राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकाशी संबंधित सर्व कायदे, योजना, अद्ययावत शासन निर्णय, हे दहा मार्क. हे दुसरे बघा, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, दहा आणि दहा वीस झाले. माहिती तंत्रज्ञानाचा वापर पंधरा मार्क आणि हे पंधरा, पंधरा पंधरा तीस आणि वीस पन्नास झाले. चार घटकापर्यंतच पन्नास मार्क झाले. माहितीचे विश्लेषण वीस मार्क, पन्नास आणि वीस सत्तर. आणि संप्रेषण कौशल्य आणि विषय आशय ज्ञान, सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान आतापर्यंत सत्तर झाले होते आणि हे तीस म्हणजे शंभर मार्काचं पेपर दोन आपल्याशी संबंधित असल्यामुळं हा तुलनेनं आपल्याला सोपा जाऊ शकतो. पण जो पेपर फर्स्ट आहे याला मात्र आपल्याला विशेष तयारी करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण केंद्रप्रमुख परीक्षेसाठी वेगवेगळे व्हिडिओ तयार करणार आहोत. अधिकची माहिती घेण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत केंद्रप्रमुख परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि या New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.